राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गंगाधर सिंग दीक्षित यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म शके 1820 म्हणजेच इसवी सन 1898, निर्याण तिथी कार्तिक वद्य एकादशी शके 1909 म्हणजेच 17 नोव्हेंबर 1987. श्री रघुनाथराव सिंग या नावाचे सत्पुरुष कर्नाटक राज्यातील शिरगुप्पी इथं राहत होते. मूळचे ते राजपुतान्यातील होते. त्यांचा शेती हा मुख्य व्यवसाय होता. या श्री रघुनाथरावांना चिमडच्या परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर यांचा अनुग्रह लाभला होता. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते नित्यनेमानं साधन करीत असत. यामुळे महाराजांची त्यांच्यावर विशेष मर्जी होती. एका गृहस्थानं या रघुनाथरावांना प्रश्न केला की तुम्हाला साधं आसन तरी घालता येतं का? हा प्रश्न ऐकल्यावर रघुनाथराव म्हणाले, कोण म्हणतो येत नाही म्हणून? हे ऐकल्यावर तो गृहस्थ म्हणाला, आम्हाला तेच पाहायचंय, बसून दाखवा. याप्रमाणे रघुनाथराव साधनेला बसले आणि त्यांनी श्वास वर घेतला मात्र त्यांचं आसन एक हातभर अंतराळी झालं. श्वास वर घेतला की ते हातभर अंतराळी व्हायचे आणि खाली सोडला की जमिनीवर स्थिर व्हायचे. हे बघितल्यावर मात्र तो गृहस्थ म्हणाला, महाराजांची तुमच्यावर इतकी मर्जी का आहे ते मला आत्ता कळलं. अशा या श्री रघुनाथरावांचा कृष्णाकाठी म्हणजे सध्या गावभागातील विसावा चौकाजवळ प्रशस्त मोठा वाडा होता. या वाड्याला सिंगांचा वाडा म्हणून लोक ओळखायचे. श्री चिमडच्या महाराजांच्या निर्याणानंतर रघुनाथराव हे सांगलीला स्थायिक झाले. मूळचं त्यांचं आडनाव सिंग आहे. ते कनोज ब्राह्मण होते, पण चिमडच्या महाराजांचा अनुग्रह म्हणजे दीक्षा रघुनाथरावांना मिळाली म्हणून सांप्रदायिक लोक त्यांना दीक्षित म्हणू लागले. तेच आडनाव पुढे रूढ झालं.
श्री रघुनाथराव दीक्षित यांचं यथावकाश लग्न झालं. त्यांच्या पत्नीचं नाव गंगव्वा होतं. त्यानंतर त्यांना 4 पुत्र आणि 3 कन्यारत्न झाले. सदाशिवराव, महादेवराव, गंगाधरराव आणि विश्वनाथराव अशी मुलांची नावं आहेत. यापैकी शके 1820 इसवी सन 1898 यावर्षी श्री गंगाधररावांचा जन्म शिरगुप्पी इथं त्यांच्या घरी झाला. श्री रघुनाथराव हे तालीमबाज असल्यानं लहानपणापासूनच श्री गंगाधररावांना तालमीची आवड होती. रोज सूर्यनमस्कार घालणे, जोर बैठका, उंच उडी, करेला, कुस्ती हे व्यायाम प्रकार गंगाधरराव करीत असत. शिक्षणातही गंगाधरराव हुशार होते. ते इंटर परीक्षा उत्तीर्ण झाले होते. सांगलीतील सुप्रसिद्ध मल्ल श्री हरिनाना पवार यांना व्यायामाचं बाळकडू गंगाधररावांनीच पाजलं. तसंच हरिनानांवर आध्यात्मिक प्रवृत्तीचे चांगले संस्कारही केले. यथावकाश श्री गंगाधररावांना गावातील लोक गंगाधर काका या नावानं ओळखू लागले. पुणे इथं महाराष्ट्रातील व्यायामपटूंची व्यायाम परिषद भरवली होती. त्या परिषदेमध्ये एक मोठा करेला म्हणजे लाकडी गदा ठेवलेला होता. जो कोणी हा करेला फिरवून दाखवेल त्याला सरकारचं मानपत्र आणि बक्षीस ठेवलेलं होतं. या परिषदेला गंगाधर काका गेले आणि त्यांनी तो करेला फिरवून दाखवला. त्यात त्यांनी पहिला नंबर मिळवल्यानं छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते त्यांना मानपत्र आणि बक्षीस देण्यात आलं. गंगाधर काकांनी फिरवलेला तो करेला आजसुद्धा सांगलीतील श्री हरिनाना पवार यांच्या तालमीत असून तो आजपर्यंत नावाजलेल्या पैलवानांना देखील फिरवता आलेला नाही. हा करेला फिरवण्यास बक्षीसही ठेवलेलं आहे, पण ते बक्षीस आज तागायत कुणीही मिळवलेलं नाही. माझे आजोबा परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज यांना व्यायामाची आवड नव्हती, पण श्री गंगाधर काका यांच्याकडून जोर बैठका काढून घेऊ लागले. सुरुवातीला काही सूर्यनमस्कार आणि काही जोर आणि बैठका काढून घेऊ लागले, पण नंतर नंतर रोज 150 जोर आणि 300 बैठका काढून घेऊ लागले. असा 4 महिने दिनक्रम चालला होता. यावेळी श्री दासराम महाराजांच्या बरोबर श्री पंढरीनाथ कुलकर्णी मणेराजुरीकर व्यायाम करण्यास असत. नंतर नंतर श्री गंगाधर काकांनी श्री दासराम महाराजांना 200 जोर आणि 400 बैठका काढण्यास सांगितलं. तेव्हापासून मी व्यायाम हा शब्द देखील काढला नाही असं श्री दासराम महाराज कीर्तनात सांगत असत. अशा श्री गंगाधर काकांना चैत्र शुद्ध नवमी इसवी सन 1917 रोजी श्री तात्यासाहेब महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते रोज साधना करीत असत.
दरवर्षी श्री गंगाधर काका हे चिमडला रथोत्सवाला जायचे. तसंच गंगाधर काका हे चिमडच्या श्री नारायण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वेळ घेऊन ध्यानास बसत. श्री गंगाधर काका हे दररोज श्री तात्यासाहेब महाराजांच्या कीर्तनास जात होते. इसवी सन 1914 साली कृष्णेला महापूर आला. त्यावेळी ते कौलापुरात होते. तर ते कौलापूरहून पोहतच कीर्तनाला येत आणि पोहत परत जात. ही खरी कीर्तननिष्ठा आहे. याबाबत आमचे श्री दासराम महाराज म्हणतात की हजारो श्रोते एका पारड्यात आणि गंगाधर काका एका पारड्यात घातले तर कुणाचं वजन जास्त भरेल हे सांगण्याची जरुरीच नाही. गंगाधर काकांच्या मातोश्री गंगव्वा या एक दिवस तात्यासाहेब महाराजांना म्हणाल्या, महाराज, तुमचा गंगाधर अत्यंत खोडकर आहे, कुणाचं ऐकत नाही, मनात येईल तसं वागतो, त्याला राग फार आहे. आपण त्याला चार शब्द सांगून समजवावं आणि त्याला शांत करावं. याप्रमाणे महाराजांनी एक दिवस गंगाधर काकांना विचारलं, अरे गंगाधर, हे असं किती दिवस चालणार? यानंतर मात्र गंगाधर काका शांत झाले. गंगाधर काका हे दररोज श्री तात्यासाहेब महाराजांची पादसेवा करायला जायचे. त्यावेळी काही वेळा श्री तात्यासाहेब महाराजांचे हातपाय चेपताना त्यांचं बोटही आत जात नसे, इतकं ते टणक लागायचं, तर काही वेळा कापसासारखं मऊ लागायचं. अशी अवस्था ब्रह्मरूप महात्म्यांची असते. गंगाधर काका यांचे पिताजी श्री रघुनाथराव यांनी श्री दत्तोपंत दीक्षित यांना तालीम शिकवली, म्हणून माझ्याकडून काही गुरुदक्षिणा घ्या असं ते श्री रघुनाथरावांना म्हणत. परंतु रघुनाथरावांनी कधीच गुरुदक्षिणा मागितली नाही. नंतर ते गंगाधर काकांनाही गुरुदक्षिणा मागा असं म्हणायचे. तेव्हा गंगाधर काका म्हणाले, योग्य वेळ आली की मी गुरुदक्षिणा मागेन, आत्ता नको. कृष्णाकाठी संध्यामठ या नावानं मोठी मळी आणि मोकळी जागा होती. ती श्री दत्तोपंत दीक्षित यांच्या मालकीची होती. या संध्यामठात श्री तात्यासाहेब महाराजांचं कीर्तन झालं. त्यावेळी ते या कीर्तनात म्हणाले की ही जागा विश्रांतीला फारच चांगली आहे. पुढे श्री तात्यासाहेब महाराजांनी रविवार पौष वद्य षष्ठी इसवी सन 1924 रोजी महाप्रयाण केलं. त्यांची अंत्ययात्रा निघाली. अमरधामच्या रस्त्यावर अंत्ययात्रा आली.
एवढ्यात श्री गंगाधर काका एकदम आडवे आले आणि त्यांनी ही यात्रा थोपवली आणि ते दत्तोपंत दीक्षितांकडे गेले आणि म्हणाले, तुझी मळी मला गुरुदक्षिणा म्हणून दे. त्याप्रमाणे श्री दत्तोपंतांनी बक्षीसपत्रानं ही जागा श्री गंगाधर काकांना दिली आणि या जागेवर श्री तात्यासाहेब महाराजांचा दहनविधी पार पडला. या दहनभूमीच्या जागेवर श्री तात्यासाहेब महाराजांची समाधी बांधावी असा विचार गंगाधर काकांच्या मनात आला आणि त्याप्रमाणे हालचालही सुरू झाली. पाया लवकर लागेना. आज जेवढी इमारत दिसतीये त्यापेक्षाही खोल पाया खणण्यात आला. या कामी श्री शंभूराव इनामदार, शंकरराव ताम्हणकर, भाऊ भटजी बापट इत्यादी अनेक तालीमबाज लोकांनी फार परिश्रम घेतले. श्रमदानातून ही समाधीची इमारत उभी राहिली. मंदिराला तळघर करण्यात आलं आणि दगडी चौथरा करण्यात आला. त्या चौथऱ्यावर लाकडी पेटी ठेवून श्री बाबू भटजी बापट यांनी श्री तात्यासाहेबांच्या पादुका आणल्या होत्या, त्याची स्थापना करण्यात आली. रात्रीच्या वेळी उजेड असावा म्हणून आमच्या श्री मामा महाराजांनी एक म्युन्सिपाल्टीचा कंदील आणून तिथं डांबावर लावून ठेवला होता. हे होतं परमपूज्य श्री गंगाधरसिंग दीक्षित यांचं चरित्र भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.